ए कसं दिसतं रे? अरे वा रे, भारी दिसतं रे. अरे सरक रे बाजूला.
आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहात घरातील धमाल मस्ती आणि मजा. धन्यवाद. तर सर्वांना मी दाखवतो कोकणातील सुंदर पहाट. पहिल्यांदाच मी पहाटे लवकर उठलो होतो आणि त्यामुळे मला इतके सुंदर पक्ष्यांचे आवाज ऐकायला मिळाले. पक्ष्यांच्या आवाजानंतर ह्या बारक्यांचा आवाज फार होता, कारण ही बारक्या पोरांनी द्यायला ती खेळणी आमच्या ता ताईने, रुपाली ताईने मुंबईवरून खास या बच्चे कंपनीसाठी आणली होती खेळणी. आणि त्यात ती बारकी पोरं इतकी दंग झाली होती की त्यांना जेवणाचं पण भान दिसेना. आणि कोण हाक मारतंय, आई हाक मारती, काका हाक मारतोय, काका मामी कोण हाक मारते ते बी कळेना. तवर इकडं मिनलनं कालवाच सुरू केला, मामा खाई गेलं, मामा खाई गेलं.
कुठले मामा पाहिजे तुला? हे बघ इकडं आहे. ओ नातू का नातू काका.
तर या बच्चे कंपनीच्या समोर ठेवल्या होत्या तीन प्लेटा, त्यातली एक पण प्लेट जागेवर हलली नाही, कारण त्यांच्यासमोर होती ढीगभर खेळणी आणि मस्तपैकी कलर करण्यासाठी चित्र.
<laughs>
अरे तू तुझा तो व्हिडिओ वाढवायचं बघ जरा.
त्या काय झालं माहिती आहे ती चूक?
आज होती संध्याकाळी बिर्याणीची ऑर्डर. इतकी पाहुणी जमली होती, इतकी पाहुणी जमली होती, कोण काय बोलतंय कायच कळणार, कोण काय बोलायला आहे, कोण काय ऐकायला आहे, कोण कोणाला हो म्हणायला आहे, कोण कोणाचं हाकेला उत्तर द्यायला, काय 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 म्हणजे काहीच कळणार झालं होतं बघा. त्यात माझी शूटिंग सुरूच होती, त्यामुळे सगळ्यांना कळेना मी शूटिंग करायला आलोय. रुपाल ताईंना अनेक नवीन खेळणं आणलं होतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला अक्षर ओळख होण्यासाठी मदत होते. लहान मुलांना हे अक्षर आणि हे चित्र एका ठिकाणी लावल्यानंतर मस्तपैकी लाल बल लागतो, त्यामुळे ला लहान मुलांच्या मनात हे अक्षर आणि हे चित्र चांगलं लक्षात राहतं. वाह, किती छान कल्पना आहे. असे जर आम्हाला लहानपणी असतं तर नक्कीच आम्ही न रडारड करता बालवाडीत गेलो असतो. आणि लग्नाचा मुहूर्त झाल्यानंतर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस थांबल्यानंतर सर्व पाहुणे पुन्हा आपापल्या घरी निघाले. त्यामुळे घर भरलेलं घर पूर्णतः मोकळं झालं. बाकी असं घर ज्यावेळी भरलेलं असतं आणि त्यानंतर सगळे पाहुणे निघून जातात त्यावेळी नक्कीच दोन तीन दिवस आपल्या सगळ्यांना गमत नसेल. त्यामुळे ज्यांना ज्यांना खरोखर पाहुणे गेल्यानंतर गमत नाही त्यांनी नक्की मला कमेंटमध्ये कळवा, कारण ज यात्रा असते आपल्या गावाकडे किंवा एखादा कार्यक्रम असतो त्यावेळी भरपूर पाहुणे आलेले असतात आणि ते पाहुणे ज्यावेळी सगळे निघून जातात त्यावेळी मात्र अख्खच्या अख्खं घर खायला उठतं. हे बरोबर आहे ना? आपल्या गावाकडं किंवा सगळीकडे शहरात असो किंवा कुठं पण असं ज्यावेळी होतं त्यावेळी नक्कीच आपल्याला ते घर खायला उठतं. त्यामुळे ह्या पाहुण्यांना निर दिला आम्ही निरोप. पाहुणे मस्तपैकी आपापल्या गावाला रवाना झाले. थोडे जे शिल्लक होते ते पण दोन दिवसात निघतील, कारण पूजा होती. पूजा झाल्यानंतर बाकीचे पाहुणे पण जातील आणि त्यावेळी हे घर आणि ह्या पाहुण्यांबरोबरच्या आठवणी नक्कीच त्यांच्या सगळ्यांच्या लक्षात राहतील.
निशिगंधानं काखेत घेतलेलं हे बारकं जे आहे त्याचे एक वैशिष्ट्य आहे, तुम्हाला सांगतो. ते आपल्या आईला सोडून कुठेही राहत नाही. चोवीस तास त्याला आईच लागते, आईच लागते, आई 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 करत असं नुसतं रडत असते बघा. आता सुद्धा त्यांना काहीतरी मोठ्यानं काहीतरी कळ काढली आहे त्याची आणि ते बारकं बसले ते बघा, रडा लागले बघा, कसलं रडते बघा. असो, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आम्ही वाटीत चहा प्यायला थांबलो होतो. तिथं विलास बांदेकर यांचं कट्टा या ठिकाणी दुकान होतं आणि त्या दुकान हॉटेलमध्ये किंवा त्या चहाच्या ठिकाणामध्ये एवढं मस्त चित्र काढलं होतं हत्तीचं पेंटिंग. हे तुम्हाला वाटतंय हातानं काढलेलं पेंटिंग. आणि लग्नाच्या सगळ्यात शेवटी झाला या बच्चे कंपनीचा डान्स परफॉर्मन्स. ट्याव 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 ट्याव, बघा आता कसं नाचतंय, उड्या कसं मारतात बघा. ट्याव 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 ट्याव, toy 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 toy. कारण मी म्हणतोय तेच गाणं यांना परफेक्ट आहे. कुठले गाणं लागलं की त्यांची आई ते बारक्याला ढकलायची, पण ते एकच करायचं, ट्याव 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 असं करायचं आणि पळत जायचं. कुठली पण गाणी लावा, कुठली पण गाणी लावा, ह्या तिघांचा नाच ठरलेला आहे. कसं उड्याचं मारायचे नुसत्या ट्याव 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 ट्याव. आपण पण असंच करतो. गॅदरिंगमध्ये लहान असताना सुद्धा आम्ही असंच नाचायचो. आम्हाला शिक्षक किंवा पालक असे ढकलायचे, आम्ही मात्र चांगलं नाच विसरून दुसरंच करायचो. असं ट्याव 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 इकडनं तिकडं पळायचं, ट्याव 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 इकडनं तिकडं पळायचं, ह्योच आमचा डान्स असायचा. त्यामुळे बच्चे कंपनीना सांभाळणं हे सगळ्यात मोठं जिकरीचं काम असतं आहे.
अशाच व्हिडिओसाठी पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करा.